आता वंजारी समाजाकडूनही मोठ्या प्रमाणात एक वक्तव्य केलं जातं की ज्या प्रकारे नारायणगड हा मनोज जरांगे पाटलांच्या मागे खंबीरपणे उभा राहू शकतोय तर भगवानगड हा धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे का उभा राहू नये असं वक्तव्य जे आहे ते सोशल मीडियात करताना पाहिलं. तीस जानेवारीला बीडमध्ये डी पी डी सीची बैठक पार पडली. बैठकीनंतर मंत्री धनंजय मुंडे भगवानगडाकडे मुक्कामासाठी गेले. त्यांनी त्या ठिकाणी भगवानगडावर त्यांचा त्या दिवशीचा मुक्काम होता. त्यांनी रात्री गडाचे महंत असणारे नामदेव महाराज शास्त्री यांचे दर्शन घेतले. त्यांच्यासोबत रात्री बळा बराच वेळ चर्चा केल्याचंही सांगितलं जातं. त्यानंतर सकाळी नामदेव महाराज शास्त्री यांनी एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सर्व जे आहेत ते धनंजय मुंडे यांच्यासोबत काय चर्चा झाली काय नाही सर्व मुद्दे उपस्थित केले. यामध्ये त्यांनी बोलत असताना म्हटलं की धनंजय मुंडे हा खंडणीवर जगणारा माणूस नाही, त्याची तशी पार्श्वभूमी नाही. धनंजयला तुम्ही गुन्हेगार ठरवताय, मीडिया मीडिया ट्रायल करून धनंजय मुंडे यांना बदनाम करण्याचे जे आहे ते प्रयत्न केले जातात. त्यानंतर एक पत्रकारांनी प्रश्न विचारला की या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या पाठीमागं भगवानगड उभा आहे का? त्यावर गडाचे महंत असणारे नामदेव महाराज शास्त्री यांनी एक उत्तर दिलं की धनंजयच्या मागं भगवानगड नुसता उभा नाही तर धनंजय मुंडे यांच्या पाठीमागं भगवानगड हा भक्कमपणे उभा आहे. आणि त्यानंतर समाज प्रसारमाध्यमांमध्ये ही बातमी व्हायरल झाल्यानंतर सगळीकडून नामदेव शास्त्रींवर टीका करण्यात येते की नामदेव शास्त्रीसुद्धा गुन्हेगारांचं समर्थन करताय का, नामदेव शास्त्रीसुद्धा एका जातीला धरून चालताय का, भगवानगड हा जातीवादी आहे का? त्यानंतर आता मुंडे समर्थकांकडून म्हणजेच वंजारी समाजाकडूनही एक भावना व्यक्त केली जाते की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे जर नारायणगड उभा राहत असेल तर भगवानगड हा काय म्हणून धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे उभा राहू नये. त्यानंतर आता नामदेव शास्त्री यांना सोशल मीडियात त्यांचे वेगवेगळे फोटो व्हायरल करून त्यांना ट्रोल केलं जातं आहे. त्या ठिकाणी परत एकदा वंजारी विरुद्ध मराठा वाद लागण्याचं जे आहे ते सध्या प्रसारमाध्यमावरून सोशल मीडियावर ज्या पोस्ट व्हायरल होतात त्यामधून दिसून येण्याचं जे आहे ते दिसून येते की परत एकदा वंजारी मराठा वाद लागतो की काय. ज्या प्रकारे भगवान गडाचे महंत असणारे नामदेव शास्त्री यांच्या बरेचसे फोटो व्हायरल केले, त्यानंतर वंजारी समाजाच्या युवकांनीसुद्धा नारायणगडाचे महंत असणारे संभाजी महाराज यांचे देखील काही वक्तव्य ते जरांगे पाटलांवर बोलले होते की जरांगे पाटील हेच आता देव आहेत ना, मी साधू संताला आता मानितोय ना मानणार आहे, जरांगे पाटीलच या ठिकाणचे आता देव आहेत, संत आहेत. त्या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केल्यानंतर
सांगत असतो, त्या वर्तमान काळातला साधू जर पाहायचा असेल तर अंतरवाली जा, अंतरवालीला जा आणि जरांगे पाटील याचं दर्शन घ्या. तोच साधू आहे आता, तोच साधू आहे. हेच दान देगा देवा आणि मराठ्याला आरक्षण द्यावा, हे देवाला मागायचंय, दुसरं मागायचं नाही. देवा तुझी सुद्धा भेट नको आम्हाला, मागायचं नाही देवा तुझी सुद्धा भेट नको आम्हाला. पाटील म्हणतात त्याला, जरांगे पाटील म्हणतात. देवाचं मी आज वर्णन करणार नाही ना साधूचं वर्णन करणार नाही. हेच देव आहे आणि हाच साधू आहे.
देवाचं मी आज वर्णन करणार नाही ना साधूचं वर्णन करणार नाही. हेच देव आहे आणि हाच साधू आहे.
तर आता वंजारी समाजाकडूनही मोठ्या प्रमाणात एक वक्तव्य केलं जातं आहे की ज्या प्रकारे नारायणगड हा मनोज जरांगे पाटलांच्या मागे खंबीरपणे उभा राहू शकतोय तर भगवानगड हा धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे का उभा राहू नये असं वक्तव्य जे आहे ते सोशल मीडियात करताना पाहायला मिळतं. जर एकंदरीतच विचार केला तर नामदेव शास्त्री यांनी त्या दिवशी चुकीचं स्टेटमेंट काय केलं होतं तेच आपण पाहणार आहोत. नामदेव शास्त्री यांनी अगोदर म्हटले की भगवानगड हा धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत, ते खंडणीवर जगणारे नाहीत, त्यांची पार्श्वभूमी पहा. धनंजय मुंडे यांना मीडिया ट्रायल करून जे आहे ते बदनाम केलं जातं आहे. त्यानंतर नामदेव शास्त्री यांनी एक वक्तव्य केलं होतं, त्याच वक्तव्याला धरून जे आहे ते आज नामदेव शास्त्री यांना मीडियामध्ये टीकेचं धनी बनवले. नामदेव शास्त्री यांचं ते वक्तव्य जे आहे ते चुकीचं आहे असं मराठा समाजाकडून म्हटलं जाते. नामदेव शास्त्री यांनी एक वक्तव्य केलं होतं की संतोष देशमुख यांची जी हत्या करणारे आरोपी आहेत त्या आरोपींची एवढी मानसिकता का ढासळली की त्यांनी इतकं टोकाचं पाऊल उचललं आणि त्या क्रूरपणे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या घडवून आणली. त्यानंतर त्यांनाही मारहाण झाली होती, तोही मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे, त्याची दखल घ्यायला पाहिजे होती असं नामदेव शास्त्री यांनी त्यांचं वैयक्तिक मत मांडलं. परंतु त्यानंतर बऱ्याच ठिकाणी मराठा समाजाकडून नामदेव शास्त्रींवर सोशल मीडियावर वेगवेगळ्या पोस्ट लिहून त्यांचा निषेध करण्यात आला. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनीही प्रेस घेऊन सांगितलं की हे जे आहे ते बाबाजी बोलत नाहीत तर बाबाजींना कोणीतरी बोलायला लावतं. धनंजय मुंडे भगवानगडाचा आसरा घेत आहेत लपण्यासाठी त्या ठिकाणी. त्यानंतर भगवानगडाचे जे महंत आहेत नामदेव महाराज शास्त्री यांच्यावर मोठ्या प्रमाणात जे आहे ते आता टीका होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आता वंजारी समाजाकडून सुद्धा नारायणगडाचे जे महंत आहेत त्यांचं देखील वेगवेगळे व्हिडिओ त्यांनी जे मनोज जरांगे यांच्याबद्दल एक वक्तव्य केलेले होते ते व्हायरल केले जात आहेत आणि म्हणतात म्हणत आहेत की ज्या प्रकारे नारायणगड हा भक्कमपणे मरो मनोज जरांगे पाटलांच्या मागं उभा राहतोय. मनोज जरांगे यांनी दसरा मेळावा जो आहे तो नारायणगडावर घेतला, नारायणगडावरून एक जातीवाद सुरू झाला असं ते म्हणतायत. त्यानंतर म्हणतायत की भगवानगडावर जो आहे तो राजकीय दसरा मेळावाही कुठल्या प्रकारचाही होत नव्हता. ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे होते त्यावेळेस दसरा मेळावा होत होता, परंतु दोन हजार सोळा ते सतराच्या कालावधीमध्ये भगवानगडावरला दसरा मेळावा हा बंद करून तो सावरगाव या ठिकाणी चालू करण्यात आलेला आहे. तर मंडळी तुम्हाला काय वाटते, या ठिकाणी नामदेव शास्त्री यांचं जे केलेलं वक्तव्य होतं ते चुकीचं आहे का? धनंजय मुंडे यांच्या पाठीमागं भगवानगड भक्कमपणे उभा आहे असं म्हणणं जे आहे ते नामदेव शास्त्री यांचं चुकीचं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.